हात लाव की डोक्याला, डोक्याला हात लाव की, लाव की, हा तोंडाला हात लाव. पाणी त्यांच्यातलंच आहे ना. बाळाला हात लाव, बाळाला, बाळाला हात लाव ना.
एक अतूट असं प्रेम इथं आपण पाहू शकतो. असं म्हटलं जातं की पूर्वी माणूस हा पण माकड होता, माकडाचंच रूपांतर मानवामध्ये झालं आणि मानव पूर्वी हा माकडच होता.
आणि उत्तम उदाहरण माग आहे तुमच्या.
त्याचं हे ज्वलंत उदाहरण इथं दिसत आहे आपल्याला की पूर्वी आपण सुद्धा मानव जे जातीला जन्माला आलो ते पूर्वी आपण माकड होतो, नंतर माकडाचंच रूपांतर मानव जातीमध्ये प्रजातीमध्ये झालं आणि त्याचंच हे बघू शकतो अतूट असं प्रेम.
ए शेंडी तू हात लावला.
काय म्हणाल याबद्दल? त्याचं पण हेच म्हणणं आहे. पाहू शकतो की बजरंग बलीने पण वानर सेना घेऊन रावणाची लंका जाळली होती आणि त्याचीच कुठेतरी प्रतिकृती इथं आपल्याला पाहायला भेटत आहे.
अरे तुझं गाव आलाय.
नवीन आधुनिक बजरंग बली आहे. हे बाळा आपले दोस्त आहे ना ते, नो नो, आधुनिक बजरंग बलीने शेवटी कंट्रोल केले सगळे.
ए, गाव.